हॅलो, हाय, नमस्कार. पावसाळा असो किंवा हिवाळा, तब्येतीच्या तक्रारी तेव्हाच डोकं वर करू लागतात. त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होते. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी, भरपूर एनर्जी देणारी आणि हे गव्हाच्या पिठाचे मी पौष्टिक लाडू तयार केलेले आहेत. हे लाडू दिवसभर आपल्याला एनर्जी देतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी वयोवृद्धसुद्धा छानपणे खातील, आवडीने खातील असे पौष्टिक गव्हाच्या पिठाचे लाडू तयार केलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. प्रत्येक गोष्ट बारकाईने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सगळे मेजरमेंटसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तुम्ही तिथे चेक करू शकता. काही अडलंच तर मला कमेंट्स करून विचारू शकता. चला तर मग आपले हे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते करूया सुरुवात. इथे एका भांड्यामध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते पीठ आपल्याला आधी भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना थोडंसं अगदी जरा आधी 5 मिनटं परतवायचं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं तूप टाकून घेणार आहोत. पीठ भाजताना सतत ते जरा हलवायला पाहिजे, कारण नाहीतर आहे ना ते करपू शकतं, खाली लागू शकतं. त्याच्यामुळे एवढं लक्ष ठेवायचं की पीठ आपलं करपलं नाही पाहिजे आणि खमंग असं भाजलं गेलं पाहिजे. त्याचा जो एक वास येतो खमंग भाजल्याचा, तो खूप सुंदर आपल्या त्याने चवसुद्धा छान येते आपल्या लाडवाला. त्याच्यामुळे आपण इथे भाजताना हा लक्ष ठेवायला पाहिजे की पीठ करपून द्यायचं नाही आहे. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता मी इथे 3 चमचे तूप टाकलं होतं. पूर्ण रेसिपीला मला इथे 1.5 कप तूप लागलेलं आहे. ते कसं कसं वापरले ते मी तुम्हाला प्रत्येक वेळेला स्टेप बाय स्टेप सांगेन. हे बघा, पिठाचा कलर आपला थोडा चेंज झालेला आहे. आता हे पीठ आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. आता पॅन आपला गरम आहे, भांडं आपलं गरम आहे, त्याच्यामुळे आता त्याच गरम भांड्यामध्ये आता आपण 1 कप सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते आपण इथे भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजताना आपण काय त्याच्यात परत तूप वगैरे टाकलेलं नाही आहे, असंच आपल्याला खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा कलर वगैरे जास्त बदलायचा नाही आहे, पण खमंग असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं इथे मस्तपैकी असं कुरकुरीत आपण भाजून घेतलेलं आहे आणि आता आपण जे गव्हाचं पीठ जिथे काढलेलं होतं त्याच्यातच आपण खोबरं काढून घेऊया. आता आपण ज्या भांड्यामध्ये परत आता 2 ते 3 टेबलस्पून तूप टाकून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाव कप बदाम घेतलेले आहेत, पाव कप काजू घेतलेले आहेत. आता अक्रोड वगैरे जर तुम्हाला टाकायचे असतील, पिस्ता टाकायचे असतील, तसे तुम्ही अजून वाढवले तरीसुद्धा चालतील. इथे पाव कप मी भोपळ्याच्या बिया, पाव कप मी मगज घेतलेला आहे, हे पण त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि हे आपण तुपावरती छानपैकी परतवून घेऊया.
ते आता आपण वेगळे काढून घ्यायचे आहे. ते त्या पिठामध्ये आधी टाकायचं नाही, कारण का आपल्याला हे मिक्सरला जरा जाडसर असे बारीक करायचे आहेत, त्याच्यामुळे हे मी वेगळे काढून घेतलेले आहेत. आता थोडंसं तूप त्या भांड्याला तसंच आहे, त्याच्यामध्ये मी 1 कप मखाना घेतलेला आहे आणि तो पण छान असा क्रिस्पी असा होईपर्यंत आपण तो भाजून घेऊया. आणि हा भाजलेला मखाना आहे तो आपण त्या ड्रायफ्रूट्समध्ये काढून घ्यायचा आहे, कारण का मखानासुद्धा आपल्याला मिक्सरमधनं थोडासा जाडसर असा बारीक करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपण मखानाही त्याच्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता परत एकदा मी त्याच्यामध्ये तूप टाकून घेते. आता आपल्याला काय करायचं आहे की डिंक तळून घ्यायचं आहे. डिंकासाठी थोडंसं तूप जरा जास्त लागेल, त्याच्यामुळे 4-5 टेबलस्पून किंवा तुम्हाला थोडं जास्त वाटलं की अजून टाकायला पाहिजे, कारण का सगळं तूप आपलं हे लाडवामध्येच जाणार आहे, कुठे काय असं वेस्ट होणार नाही आहे. त्याच्यामुळे इथे पाव कप डिंक घेतलेला आहे, पण तो सगळा एकदम तळायला टाकायचा नाही, नाहीतर तो पूर्ण आतपर्यंत शिजत नाही. थोडा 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 थोडासा टाकून घ्यायचा, 2-2 चमचे वगैरे, आणि तो काढून घेऊन मग आपल्याला तो वेगळा घ्यायचा आहे. तो ना पिठामध्ये आपल्या गव्हाच्या मिक्स करायचा आधी, ना त्या आपल्या मिक्सरमध्ये टाकलेल्या ड्रायफ्रूट्समध्ये हे करायचं आहे. आता आपण जे मिक्सरमधून सगळं ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेलं होतं ते आता आपण ह्या खोबरं आणि गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता जो आपण सगळा डिंक होता तो आपण छानपैकी क्रिस्पी असा ह्याच्यात टाकून घेतले. आता इथे मी 1 कप आपली खारीक असते त्याची पावडर घेतलेली आहे. त्या भांड्यामध्ये थोडंसं तूप उरलेलं होतं, ते तूपही आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. वेलची पावडर घेतलेली आहे मी 2 चमचे, 2 टेबलस्पून. आता हे सगळ्यांना आपण असंच आधी एकत्र करून घेऊया. आणि हा डिंक आपण डायरेक्ट असाच का टाकला तर खाताना जो असा त्याचा क्रिस्पीनेस येतो ना, त्याने लाडू खायला खूप छान वाटतं. आता इथे 1 कप मी गूळ घेतलेला आहे. गूळ एकच कप घेतले कारण का आपण खारीकची पावडरसुद्धा तिथे टाकलेली आहे. जर तुम्ही खारीकची पावडर टाकणार नसाल तर तुम्ही तिथे 2 कप गूळ घ्यायचा आहे, नाहीतर मग खारीकची पावडरसुद्धा गोड असल्यामुळे आपण 1 कप खारीकची पावडर आणि 1 कप गूळ घेतलेला आहे. आता उरलेलं जेवढं तूप होतं, टोटल आपल्याला पूर्ण रेसिपीला 1.5 कप तूप लागलेलं आहे. त्यामुळे उरलेलं जे काही आता सगळं तूप आहे ते सगळंच्या सगळं तूप आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पहिला एक अर्धा कप तूप आपल्याला हे सगळं तळताना वगैरे सगळ्या गोष्टींसाठी लागलं होतं आणि 1 कप तूप उरलं होतं ते आता सगळंच्या सगळं मी गूळ टाकल्यानंतर टाकून घेतलेलं आहे. आता तूप आणि गूळ आता आपण सगळ्या आपल्या ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हे करताना सुद्धा तुम्हाला असं वाटलं की मिश्रण आपलं अजून सुकं सुकं वाटतंय तर थोडंसं तुपाचं प्रमाण वाढवलं तरी चालेल, पण शक्यतो वाटणार नाही. ज्या पद्धतीने मी सांगितले त्या ह्याने तुम्हाला तूप परफेक्ट अगदी आहे. जरी तुम्हाला वाटत असेल की आपले लाडू बांधले जात नाहीयेत तर थोडंसं 1-2 चमचे तूप तुम्ही तुमच्या सोयीनुसार टाकून मग ते लाडू बांधलेत तरीसुद्धा चालू शकतात. आता सगळं गूळ आणि तूप असं एकजीव करत गेलात ना की त्याला असं जरा ओलावा येत जातो. हे बघा आता छानपैकी सगळे लाडू बांधण्यासाठी आपलं हे सगळं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे.
आणि हे लाडू इतके पौष्टिक असतात की तुम्हाला केस गळतीसाठी सुद्धा उपयोगाचे आहेत, हाडांच्या मजबूतीसाठी सुद्धा उपयोगाचे आहेत, हिमोग्लोबिन वाढीसाठी सुद्धा हे लाडू खूप उपयोगाचे आहेत. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा आणि छानपैकी असे मस्तपैकी तुम्ही तुमचे हे लाडू रोज अगदी ब्रेकफास्टच्या वेळेला सुद्धा एक लाडू खाल्लात ना तरीसुद्धा खूप एनर्जेटिक आहे हा लाडू. अशा पद्धतीने आपण हे सगळे लाडू बांधून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये जो डिंक आपण अख्खाच्या अख्खा टाकलेला आहे त्याच्यामुळे खाताना त्याचा जो क्रिस्पीनेस येतो ना तो खूप छान वाटतो. त्याच्यामुळे हे लाडू तुम्ही बनवा आणि हे बनल्यानंतर तुम्हाला जर आवडलेच तर मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला ही recipe कशी वाटली ती. आणि अशा पद्धतीने आपले गव्हाच्या पिठाचे असे पौष्टिक लाडू हे तयार झालेले आहेत. ह्या हिवाळ्यामध्ये, ह्या पावसाळ्यामध्ये किंवा वर्षभर अगदी तुम्ही खाल्लात ना तरी यातला लाडू तरी नक्कीच चांगला आहे.